आज आपण आरोही क्रिएशनमध्ये मस्त अशी एडी स्टोनची फ्लावरची नथ बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी अठरा गेजची तार घेतली आहे, त्याचं लूप बनवून घेतलेलं आहे, राऊंड करून घेतलेलं आहे अठरा गेजच्या तारेला, तर तुम्हाला दिसत असेल. आणि त्या अठरा गेजच्या तारेमध्ये एक रेड कलरचा एडी स्टोनचा फ्लावर टाकून घेतला आहे. तर तुम्ही फ्लावर टाकायच्या आधी ही झिरो पॉईंट तीन गेजची जी तार आहे ती आधी तुम्ही अठरा गेजच्या तारेला बांधून घ्या, चांगले पॅक करून घ्या आणि त्याच्यानंतर फ्लावर टाका. तर येथे हे मी आधी चेक केले होते, अठरा गेजच्या तारेतून हा फ्लावर जातो का झिरो पॉईंट तीन गेजच्या तारेतून आपल्याला हा फ्लावर घालायचा आहे ते चेक करून घेतले. तर अठरा गेजच्या तारेतून गेलेला आहे, तर एक फ्लावर इथे घालून घेतला आहे. येथे दुसरा जो टोक होता तो मी कट केलाय. आता इथे एक फ्लावर आपण टाकून घेतलाय. त्या फ्लावरला आपल्याला चांगलं असं पॅक करून घ्यायचं आहे. आपल्याला याला वेज असतात त्या फ्लावरला सगळीकडून, त्या वेजातून आपल्याला तार घालायचे आहे. अलीकडच्या वेजातून घालून पलीकडच्या वेजामध्ये तार काढायची आहे आणि तर अशा प्रकारे आपल्याला हे पूर्णपणे राऊंड करून घ्यायचं आहे. एक पाच ते सात वेळेस आपल्याला त्याला छान असं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते फ्लावर हलू नये, नथ आपली एकदम व्यवस्थित परफेक्ट बसेल, त्याच्यामुळे अजिबात हलणार नाही ती. येथे मी व्हिडिओ कुठेही स्किप केलेला नाही किंवा कुठेही कट केलेला नाही, पूर्ण जसा व्हिडिओ आहे तसाच व्हिडिओ तुमच्यासमोर मांडते आहे. का तर तुम्हाला आयडिया आयडिया येईल की कसं पॅक करायचं. आणि मी जर तुम्हाला सांगितलं पाच ते सात वेळेस पॅक करा आणि व्हिडिओ स्किप केला, मधला व्हिडिओ ती क्लिप जर डिलीट केली तर त्याचं तुम्हाला समजणार नाही. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ कुठेही कट करत नाही आहे, जसा व्हिडिओ आहे तसा दाखवते. तर येथे एक मी मोती घेतलेला आहे आणि त्याच्यावरती एक मणी टाकलेला आहे गोल्डनचा, झिरो एम एमचा गोल्डनचा मणी आहे आणि मोती जो आहे तो चार एम एमचा आहे. आणि ते आपल्याला गोल्डनचा मणी सोडायचा आहे आणि खालच्या मोतीतून रिटर्न तार काढायची.
दोन मोती लावून घेतलेत ऑलरेडी मी. आता हे तिसरा मोती लावूया. नथ बनवायला खूप सोपी आहे, फक्त एकदा त्याची आपल्याला पद्धत समजली की बनवायला नथ खूप सोपी आहे. तर इथे दोन मोती आणि एक मध्ये क्रिस्टलचा मणी टाकलेला आहे व्हाईट कलरचा आणि आपल्याला ह्या तिन्ही मोत्यांना छान असं बांधून घ्यायचं आहे. तर इथे मी बांधून घेतले. बांधून घेतल्याने कसं मोती एकदम परफेक्ट बसतात, त्यामुळे आपल्याला मोती बांधून घ्यायचे आहेत. जे क्लायंट होते त्यांना मोठी नथ पाहिजे होती आणि त्यांनी फोटो देखील सेंड केला होता. मग त्याच्यात मी नेहमीच थोडंसं करेक्शन करते, कस्टमरला काहीतरी बेस्ट देण्याचाच प्रयत्न करते जे त्यांचं आहे त्याच्यापेक्षा. आणि ज्यांना सेम तसंच पाहिजे तसं त्यांना सेम पण भेटतं. तर इथे आता ते मोती पॅक करून झालेत आणि त्याच्यानंतर ना ग्रीन कलरचा जो आपला फ्लावर आहे तो अटॅच करते. तर येथे हा एडीचे फ्लावर आहेत, तर याची किंमत पंचवीस रुपयाला एक भेटतो आपल्याला एडीचा फ्लावर. आणि सहा याचं पॅकेट घेतलं आपण तर आपल्याला ते वीस रुपयाला एक पडतं. तर येथे हा मी मी पूर्ण पॅकेट नाही आणले, पंचवीसवाला एक असंच आणलेलं आहे. दोन कलरमध्ये पाहिजे होते त्याच्यामुळे एक ग्रीन कलरचा आणला आणि दोन जे आहेत ते रेड कलरचे आणले. तर हे दुसरं देखील फ्लावर पॅक करून झालं आणि वरती आपण जसे मोती अटॅच केले होते तसे मोती अटॅच केलेले आहेत. एक फ्लावर झाल्यानंतर मोती अटॅच केलेत, नंतर फ्लावर अटॅच केलाय आणि नंतर आता सेम त्याच प्रोसेसने आपल्याला मोती लावून घ्यायचेत खाली देखील. आपल्याला कुठेही तारेमध्ये गुंता करू द्यायचा नाही आणि जी आपली मेन बेस तार आहे त्या बेस तारेला आपल्याला वाकडं करायचं नाही. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये पुन्हा पुन्हा सांगते, का तर नथीचा आकार बिघडतो, त्याच्यामुळे जी तार आहे मेन तर ती तार आपल्याला वाकडी करायची नाहीये. तुम्ही बघू शकता खूप मस्त अशी नथ दिसत आहे. कस्टमरला जशी पाहिजे होती अगदी तशी झालेली आहे. खूप खुश होणार आहेत ते आज ही नथ बघून. एक्स्ट्राची तार आहे ती कट केलेली आहे.
आणि त्याला गोल आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे राऊंडवाला. आणि जी शेवटची तार आहे एक्स्ट्रा जर थोडीशी राहिली तर आपल्याला ती कट करायची आहे आणि आपल्याला त्याचा राऊंड बनवून घ्यायचा आहे. पण तिथे एकदम परफेक्ट मेजरमेंट झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला कट करायची गरज पडली नाही. आणि इथे थोडंसं आतल्या साईडला टक करायचं आहे म्हणजे नथ एकदम परफेक्ट बसते. तुम्ही बघू शकता, मला दिसत असेल. हे लूप असं केल्याने नथ एकदम फिटिंग परफेक्ट बसते, खूप मस्त दिसते. तर ऑर्डर देखील करू शकता.